API Jankar ह्या पुणे ट्रॅफिक विभागात फरासखाना विभाग येथे नेमणुकीला आहेत. त्यांच्याबरोबर PC Sawant हे देखील नेमणुकीला आहेत. ते संध्याकाळी ज्यावेळेस ट्रॅफिक कारवाई सुरू होती सदर याच्या दरम्यान बुधवार चौक येथे तो इसम वेडीवाकडी गाडी चालवत येताना त्यांना आढळून आला. त्यामुळे त्याला कारवाई करण्याकरता त्यांनी कार्यालयामध्ये आणलं होतं. तर सदर कारवाई दरम्यान तो दारू पिलेला आढळल्याने त्याची मोजणी करण्याकरता त्या मशीनमध्ये फुंकर मारण्याकरता त्याला सांगितले असता तो ती फुंकर मारत नव्हता आणि गोंधळ करून त्यांना विरोध करत होता. म्हणून खूप गोंधळ घालत असल्यामुळे त्यांनी त्याला शांत राहण्याकरता थोडा वेळ उभं केलं की शांत उभा राहा म्हणून. आणि त्या तोपर्यंत आतमध्ये त्यांचं दुसऱ्या कामाकरता गेले असते तेवढा तो कुठेतरी निघून गेला आणि येताना ते त्यांचं काम चालू होतं आतमध्ये ते आणि सावंत यांचं. तर आतमध्ये डायरेक्ट आला, बॉटलमध्ये पेट्रोल घेऊन आला होता आणि मी आता तुम्हाला पेट्रोल आणले, तुम्हाला जाळूनच टाकतो असं म्हणून त्यांनी ते सावंत यांच्या अंगावर बॉटल ओतत असताना मॅडमनी पकडलं, ओतली तरी ती सावंत यांच्या कपड्यांवरती आणि मॅडमनी हात पकडला तर मॅडमच्या अंगावर ओतली आणि लायटर डाव्या हातात होता, त्यांनी तो ते आग लावायचा प्रयत्न करत होता, मॅडमनी तो पण हात पकडला. त्यांचा आरडाओरडा बघून इतरही कर्मचारी मदतीला धावून आले, त्यामुळे तो दुर्घटना टळलेली आहे. सदर
त्याला कशासाठी पकडून आपण आणलं होतं आणि त्याने पेट्रोल कुठून
ड्रिंक अँड ड्राईव्ह कारवाईसाठी त्याला ताब्यात घेतलं होतं.
त्याला नशा केली होती का?
नशा केलेली होती त्यांनी.
घटनेचा काळ किती आहे साधारण? किती घटनेचा काळ किती वाजता आहे? किती वाजता आहे?
साधारण 5:30-6 वाजताच्या दरम्यानची वेळ आहे संध्याकाळी.
मग हा पेट्रोल कुठून घेऊन आला त्या?
त्याचा आता शोध आम्ही तपास करत आहोत. गुन्हा दाखल केला, त्याला अटक केलेली आहे. त्यांनी पेट्रोल आणि ते लायटर हा कुठून घेतला त्याचा आम्ही आता तपास करत आहोत.
नेमकं काय झालं होतं? आपण त्याला ताब्यात घेतलं होतं, पोलीस स्टेशनवर चौकीतही आणलं होतं. नेमकं असं काय झालं की तो एवढा आक्रमक झाला? आपल्या पोलिसांनी त्याच्याकडे काही
त्याच्या मित्रपरिवाराकडे वगैरे चौकशी केली, तो थोडासा आक्रमकच असल्याचं मित्रपरिवार सांगतात, पण अजून आम्ही त्या निष्कर्षावर काय झालं तो सांगत नाहीये.
कलम
कलम आहे भारतीय न्याय संहिता कायदा 2023चे कलम 109, 132 आणि मोटार वाहन कायदा 1988चे कलम 184, 185 अन्वये दाखल केलेला आहे गुन्हा.